कोणतीही गोष्ट न चिडता, न रागवता समोरच्याला सांगणे हे ज्याला जमले त्याला आयुष्य कसं जगायचं हे जमलं. कारण समोरच्यावर चिडणं खूप सोपं आहे, पण त्याला न दुखावता त्याला ती गोष्ट समजून सांगणे खूप अवघड आहे. निसर्गाचा नियमच आहे की एका जागी दुसरी गोष्ट आली की पहिली निघून जाते. जसे पाणी आले की धूळ किंवा घाण निघून जाते, हवा आली की उष्णता निघून जाते, प्रकाश आलं की अंधार निघून जातो. तसे आपल्याला चांगले विचार आले की वाईट विचार आपोआप आपल्या डोक्यातून निघून जातात. जीवनात जर शांतता हवी असेल तर दुसऱ्याशी वाद घालत बसण्यापेक्षा स्वतःला बदलून घ्या. कारण पूर्ण जगात कार्पेट टाकण्यापेक्षा स्वतःच्या पायात चप्पल टाकणं जास्त सोपं असतं. आयुष्याच्या रस्त्यावर चालताना पडलंच पाहिजे, तेव्हाच तर कळतं कोण हसतंय, कोण दुर्लक्ष करतंय आणि कोण सावरायला येतंय. कधीकधी शांतच राहणे खूप गरजेचे असते. आयुष्याकडे सगळ्याच प्रश्नांची उत्तरे मागायची नसतात, कारण ओंजळीत पाणी तर पकडू शकतो पण टिकवून ठेवू शकत नाही. आवश्यकतेपेक्षा जास्त मिळतं त्याला म्हणतात नशीब. सर्व काही असूनही रडवतं त्याला म्हणतात दुर्दैव आणि थोडे कमी सापडूनही आनंद देतो त्याला म्हणतात खरं आयुष्य. माणूस घर बदलतो, माणूस मित्र बदलतो, माणूस कपडे बदलतो, तरीही तो दुःखी असतो. कारण मुळात असलेला त्याचा स्वभावच तो कधी बदलत नाही.